सगळ्यांच्या हात वरती. बोला गणपती बाप्पा, श्री सिद्धिविनायक भगवान की जय. श्रीराम.
पकडलंय. हो.
तुझ्याकडे पीस दिले ना.
याच्याकडे.
पासवर्ड घेऊन जाणार तुला.
ये इथून ओमला घे आतमध्ये.
अरे फोटो आले, तुम्ही जर गर्दी कराल ना तर मग काय होणार?
हॅलो हॅलो, आपण आता सिद्धिविनायक बाप्पाच्या चरणी आलेलो आहोत. मगाशी सांगितल्याप्रमाणे दहीहंडी उत्सव झाला आणि या दहीहंडी उत्सवामध्ये ठाण्यामधल्या संस्कृती दहीहंडी उत्सवामध्ये पूर्वेश प्रताप सरनाईक यांनी आयोजित केलेल्या उत्सवामध्ये जागतिक विक्रम झाला आणि मुंबईच्या कोकण नगर गोविंदा पथकानं 10 थर लावून विश्वविक्रम केला आणि आज त्यांना आपण गिनीज वर्ल्ड रेकॉर्ड मध्ये या विक्रमाची नोंद झालेली आहे. आपण आज बाप्पाच्या चरणी, बाप्पाच्या गाभाऱ्यामध्ये आपण या गिनीज वर्ल्ड रेकॉर्डची आपण नोंद करतोय आणि तशा प्रकारचं प्रमाणपत्र आपण त्यांना देतोय. बोला गणपती बाप्पा. एक मिनिट, एक मिनिट. हे गिनीज वर्ल्ड रेकॉर्डचं हे प्रमाणपत्र बाप्पाच्या चरणी आपण अर्पण करतो. बोला गणपती बाप्पा. मंगलमूर्ती श्री सिद्धिविनायक भगवान की. थोडं लांब व्हा, कॅमेरावर सगळे जाऊ द्या लांब.
बाप्पा नाही वरती ना, वरती ना.
आपण एक मिनिट, मी गिनीज वर्ल्ड रेकॉर्डच्या भारताचे प्रतिनिधी श्री स्वप्नील सर यांना विनंती करतो की त्यांनी 10 थर लावून विश्वविक्रम करणाऱ्या या गोविंदा कोकण नगर गोविंदा पथकास आपण प्रमाणपत्र देतोय, आपण घोषित करावं.
धन्यवाद. नमस्कार. हा रेकॉर्ड आमच्या टर्म्समध्ये ह्याला टॉलेस्ट ह्युमन पिरामिड असा हा रेकॉर्ड टायटल आहे. याच्या आधीचा जो रेकॉर्ड होता तो 9 थरांचा होता. हा रेकॉर्ड अनेक